दौरा आम्ही गेल्या काही महिन्यांपासून करतोय. कडेगाव तालुक्यातल्या गावान गाव भेटी झाल्या, जत तालुक्यात सुद्धा गावान गाव भेटी झाल्या. पलूस तालुका शेवटी ठेवला आणि त्याचं कारण असं की मागच्या निवडणुकीत पलूस तालुका हा एकटा तालुका होता जिथं आपल्याला मोठ्या प्रमाणात मताधिक्य मिळालं. या पलूस तालुक्यातलं जवळजवळ बारा हजार मताचं मताधिक्य आपल्याला ह्या मागच्या लोकसभेला मिळालं आणि त्या बारा हजार मतापैकी जवळजवळ पाच हजार मताचं मताधिक्य हे एकट्या कुंडल गावानं दिलं होतं. हे बघून निश्चित आम्हाला खूप समाधान वाटलं. डॉक्टर विश्वजीत कदमांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढायची आमची तयारी झाली. डॉक्टर विश्वजीत कदमांनी पुढाकार घेतला. त्यांच्याकडे पाच राज्याच्या तिकीट वाटपाची जबाबदारी होती, म्हणून आम्हाला विश्वास होता की सांगलीची जागा सुद्धा ते म्हणतील त्या व्यक्तीला मिळणार. पण डाव रचला गेला, म्हणतील तो उमेदवार दिला जाईल आणि ते माझंच नाव घेतील, म्हणून आमच्यात भांडणं लावण्यासाठी काही लोकांनी जाणून बुजून ती जागा काँग्रेसला न मिळता इतर पक्षाला द्यावी यासाठी प्रयत्न केला. हा डाव आपण ओळखला पाहिजे. विश्वजीत कदम मोठे होतात, वसंतदादा घर पुन्हा मोठं होते, ह्याला अडवलं पाहिजे अशी भावना, क्रूर भावना, दुसऱ्याच्या पायात पाय टाकणे, दुसऱ्याला अडवणे असले घाणेरडं राजकारण करणारं नेतृत्व आपल्या राज्यात अजूनही कार्यरत आहे, हे आपल्या सर्वांचं दुर्दैव. हो, आम्ही पूर्वी आमच्या आमच्यात मतभेद होते, त्या मतभेदामुळे आमचा त्रास झाला. मधल्या काळात सगळ्यांनी म्हटलं तुम्ही एकत्र आलं पाहिजे, आम्ही एकत्र यायचा प्रयत्न केला. एक संघ आम्ही सगळीकडे बाहेर दिसत होतो, पण आमच्या मन अजूनही वेगळी होती आणि म्हणून पुन्हा त्रास होत गेला आणि त्यातनं दोन हजार एकोणीस ला सुद्धा आपल्याला फटका बसला. पण त्यानंतर आम्ही शान झालो, जागा झालो, मनाने खऱ्या अर्थानं आम्ही एक झालो आणि मनाने एक होऊन सगळ्या निवडणुका लढवायचा निर्णय घेतला. आज परिस्थिती अशी झाली आहे की पूर्वी आम्ही अंगाने एक होतो आणि मनाने नव्हतो, आज आम्ही मनाने एक झालोय आणि अंगाने आम्हाला एकत्र येता येईना. पण मनात नेत्यांच्या काय हे जनतेला ओळखायला अवघड नाही. आणि मी मध्ये सांगितलं की मुरलीच्या कार्यक्रमात की आम्ही एका विमानात बसायचा निर्णय घेतलेला आहे, त्या विमानाचा पायलट सुद्धा आम्ही ठरवलेला आहे, ते जिथं नेतील त्यांच्यावर जायला तयार आहे हेही आम्ही सांगितलं. आता काय कारणास्तव पायलटलाच खाली आमच्या उतरवलंय, पण आमच्या पायलटची क्षमता आहे भाऊ, तो खाली राहून सुद्धा रिमोट कंट्रोल प्लेन दिल्लीला पोहोचवणार.
ही क्षमता आपल्या नेत्यांच्यात आहे. ह्या राज्याचा मुख्यमंत्री पुन्हा सांगली जिल्ह्यातून होण्याची क्षमता ही डॉक्टर विश्वजीत कदमांच्या हातात. आपण त्यांना ताकद दिली पाहिजे. पुन्हा ह्या जिल्ह्याला एक नेतृत्व मिळणं, ह्या राज्याला ज्या ज्या वेळेला पश्चिम महाराष्ट्र नेतृत्व मिळालं त्यावेळेला आपली प्रगती झाली. वसंतदादांच्या काळात सगळ्यात जास्त प्रगती महाराष्ट्राची झाली आणि म्हणून विश्वजीत कदमांच्या नेतृत्वाखाली जेव्हा हे राज्य काम करेल तेव्हा भारतातला सगळ्यात प्रगतशील राष्ट्र राज्य म्हणून ह्या महाराष्ट्राची गिनती केली जाईल, यात तीळ मात्र शंका नाही. आणि म्हणून ह्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचाच खासदार जेव्हा निवडून जाईल, हक्काने हाताने ओढून आम्ही तिथं जाणार. आणि कसं असते आता नशीब असते. लोकांनी ठरवलं विशालचा अर्ज बाद करायचा, झाला नाही. त्यांनी ठरवलं विशालचं नाव त्या बॅलेटिंग बॉक्सवर खूप खाली यावं, मुद्दामून नावं टाकत टाकत लोकांची ग्रामपंचायतीला पडलेल्या माणसाने खासदारकीला अर्ज भरलाय. माझं नाव गेलं सतरा नंबरला, सतरा नंबरला नाव गेलं आणि सतरा नंबर नाव गेल्यावर शेवटी अडचण अशी झाली, मला वाटलं आता काय होणार, कशी मतं पडणार. योगा योगानं मशीन मध्ये सोळाच नाव बसतात. सोळाच नाव मशीन बसल्यामुळे दोन मशीनी जोडा लागल्या. दोन मशीनी जोडा लागल्यामुळे माझं नाव सतरा नंबरला दुसऱ्या मशीनवर गेलं एक नंबर. देवाने ठरवलं तर काय होते, देवाने ठरवलं असलं तर भारतात दोनशे बहात्तर एक काँग्रेस पक्षाच्या आघाडीची आणि दोन बापू या नमस्कार तात्या, बापू. जर आज देवाने ठरवलं असलं की आपलं महत्व सांगली जिल्ह्याचं वाढावं, बापा बसा की बापा तुम्ही खाली बसा, बापा बसा, बापा लिंक तोडू नका, भाषण करा. जर देवाची इच्छा असलीच तर येणाऱ्या निवडणुकीत भाजपच्या आघाडीचे आणि काँग्रेसच्या आघाडीच्या दोघांचे दोनशे बहात्तर दोनशे बहात्तर दोनशे एकाहत्तर खासदार निवडून येतील आणि सत्ता स्थापन करायला एकच खासदार कमी पडणार. काय होऊ शकते? त्यावेळी आपण निर्णय घेऊ. माझा पाठिंबा पाहिजे तर महाराष्ट्रात विश्वजीत कदमांना पहिला मुख्यमंत्री केलं पाहिजे. हे एक संघ नेतृत्व जिल्ह्याचं झालेलं आहे. आता ह्याला नजर लावली असेल तरी आम्ही पुढेच्या तुमच्या लय पुढच्या तयारीचा, आम्ही ह्या निवडणुकीत ह्या जिल्ह्यातून काँग्रेस पक्षाच्या विचाराचा उमेदवार निवडून देणार, हा लिफाफा निवडून देणार. लिफाफाच्या बटनाचे चिन्हाच्या पुढील बटन दाबायचं आहे. चार तारखेला जेव्हा लिफाफा एक नंबर असेल निवडून येईल, त्या तो लिफाफा उघडणार आणि त्यातनं पुन्हा निघणार तो आपला सगळ्यांचा पंजा हात निघणार. हा काँग्रेस पक्षाचा बंड आणि काँग्रेस पक्ष या बंडात विजय होणार, एवढं मी या ठिकाणी तुम्हाला सांगतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. नमस्कार.